खरंच आपल्या मनातील इच्छा देव हा पूर्ण करतोच आणि त्यासाठी योग्य वेळ ही यावीच लागते. आणि प्रत्येक संकटातून मार्ग हा देवच काढून देतो. देवावर जर विश्वास असेल ना तर देव आपल्याला सर्व काही देत असतो. कारण आज मला पंढरपूरला जायचं होतं. आता रिझर्वेशन न मिळणं, काहीच भेटेना, म्हटलं आता कसं जावं काही कळच ना. पण खरंच देवाने जो मार्ग दिला, तुम्हीसुद्धा ऐकून थक्क व्हाल की एवढ्या म्हणजे फक्त एका तासामध्ये जाण्याची एवढी व्यवस्थित सुविधा मला देवाने करून दिली, तीही कमी पैशात. तर हॅलो, श्री स्वामी समर्थ. malini lifestyle vlog या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज घाई आहे, घाईतच, कारण आज पंढरपूरला जायचं आहे. आता पंढरपूरला कशामुळे जायचं तर हे पण ऐका, कारण मला सेवेसाठी माझा नंबर तिथे लागलेला आहे आणि सेवेसाठी नाव नोंदणी केली आणि फर्स्ट टाईमच मी जात आहे बरं का. आणि नाव नोंदणी केली आणि नंबर लागला बघा. आणि खरंच एवढी छान जागा पण मंदिरामध्ये मिळालेली आहे सेवेची, तर त्यामुळे आणखीनच आनंद मला होत आहे की बाबा मंदिरामध्ये जागा आपल्याला मिळाली सेवेसाठी. आणि जाताना बघा एक असा प्रश्न राहतो की मला कसं जायचं, काय नाही. आणि आमचं वेळेवरच ठरलं तर रेल्वेनं तर ट्रेननं खूप गर्दा असतो, बसनं तर सांगूच नका किती गर्दा आहे ते मला सर्वांना माहीत आहे की जी जे फ्रीचं तिकीट बसला असल्यामुळे बसला किती गर्दा असतो ते. मग आता एवढ्या गर्दात जाणार कसं, मग आता मुलांना पण टेन्शन आलं आणि मला पण थोडंसं वाटलंच होतं की आता जायचं कसं. पण खरंच जी लीला असते ना पांडुरंगाची, स्वामींची, ती आपण कोणीही ठरू शकत नाही. आता मी आणि माझी मैत्रीण असा आमच्या चाळीस जणांचा ग्रुप आहे, पण माझी मैत्रीण आणि मी आमच्या गावातून जात आहोत. तर तिला म्हटलं बाई आता कसं जाणार आपण, माझं तर ट्रेननं शक्यच नाही जाणं, बघ ना म्हटलं आपण आपल्या गावातून जर बस मिळत असेल तर जाऊया किंवा परभणीतून बसनं जाऊया. तर मग तिच्या मिस्टरांनी पाहिलं बघा, तिचे मिस्टर त्यावेळेला घरीच होते, ती सहसा काही म्हणत नाही मिस्टरांना, कारण आता कुणाचे कसं असते, प्रत्येकाचे एक वेगळं असते की ऐकतात न ऐकतात. मग तिनं सहज म्हटली आणि त्यांनी सहजच आपल्या मित्राला जो की बसच्या खात्यामध्ये म्हणजे ड्रायव्हर आहे, तर मग त्यांनी त्यांना कॉल करून विचारलं तर आम्हाला डायरेक्ट पंढरपूर बस रिझर्वेशन मिळालं आणि तेही फक्त अडीचशे रुपयामध्ये. ज्या ठिकाणी त्या रिझर्वेशनला सातशे आठशे रुपये लागतात त्या ठिकाणी फक्त अडीचशे रुपयामध्ये रिझर्वेशन मिळालं आणि मस्त आरामात आता बसून जायचं पंढरपूरपर्यंत. आणि दुपारी दोनची वेळ आहे, पण आता गावातून गावातून तर निघायलाच ह हवं बघा आपल्याला लवकर, म्हणजे आठ बारा वाजता म्हणलं चला आपण निघूया, मग झटझट आवरायचं. पण आता तुमच्यापर्यंत पण म्हटलं की चला आज आता पंढरपूरला जायचं, एवढी आनंदाची गोड बातमी. आणि मला तर खूप आनंद झाला. मी सकाळी लवकर उठले आणि घाई घाई आता सोबतचा डबा न्यायचा आज एक दिवसाचा, नंतर त्या संस्थेतर्फे तिथे आपल्याला जेवायला असतंच. आणि मन खरंच एक इतकं भरून आलं का नाही की पांडुरंगाचं दर्शन मिळणार, पांडुरंगाच्या चरणी जाणार. कारण आषाढी एकादशीचं पहिल्याच हे काही आषाढी एकादशीचं जे काही सोहळा असतो, जो पांडुरंगाच्या चरणाशी, जो पंढरपूरचा, खरंच तो या डोळ्यांनी आता भरपूर पाहायला मिळणार. असं वाटलं नव्हतं कधी की आयुष्यात मी
आता वीस बायकांचा ग्रुप आहे, त्यामुळं म्हटलं चला आपण सोबत काहीतरी नाश्त्यासाठी घेऊया, सर्वजण काही काही घेतील. आता काय घेणार म्हटलं, आणि जी आपल्याला आवडीचं आणि टिकाऊ पण आठ दिवसासाठी असायला पाहिजे, तर मी ठरवलं चला आपण शंकरपाळीच घेऊया. आता माझ्याकडं शंकरपाळे करायचं म्हटलं तर दूध पण थोडंच होतं, कारण दूधवालं पण आलं नव्हतं आणि थोडंसं दुसरीकडून मागवलं, ते काही चहाला वगैरे काही पुरलं नाही. मग थोडं दूध होतं, त्यामध्ये मी दोन वाट्या दूध घेतलं, त्यात एक वाटी साखर आणि अर्धी वाटी तूप टाकलं. म्हणजे आता म्हटलं जे आहे त्यातच आपण मिश्रण थोडं करूया शंकरपाळ्यासाठी. आणि कसं असतं बघा, आणि दोन वाट्या याला पीठ घेतलं, म्हटलं थोडंसं जेवढं जमेल तेवढे आपण घेऊया. कसं आपल्याला तिथे तर संस्थेतर्फे दोन टाईम जेवायला आहे, पण नाश्त्याला कधी भूक लागली तर सोबत काही असावं, घरातून रिकाम्या हातानं पण निघू नये असं पहिलंच आहे. आणि त्या आणि कधीही बघा आपण शंकरपाळे गोड पदार्थ करत असेल तर त्यामध्ये थोडंसं मीठ पण घालणं घालावंच, म्हणजे याला चव चांगली येत असते. आता हे मिश्रण पूर्ण साखर वगैरे पूर्ण मिक्स करून व्यवस्थित घेतली आणि ते दूध थोडंसं कोमट करून नंतर मी थंड करून घेतलं. आता थोडं थोडं टाकत, म्हणजे बघा जास्त पण होऊ नये, पण एवढं प्रमाण तर माझं बरोबर येईलच. जर कमी वाटत असलं तर थोडंसं दुधाचा हात लावायचा. तर आता माझ्याकडचं दूध तर संपलेलं आहे, जर कमी पडलं तर मी तर थोडंसं पाण्याचाच हात त्याला लावणार आहे. कारण कसं ते पीठ असं जास्त कणिक जी आहे ती कणिक जास्त याच्यासारखी पण मळायची नसते आपल्याला, पुऱ्यासारखी पण आणि पोळ्यासारखी पण.
तेवढ्या कण तेवढ्या दुधामध्ये छान कणिक मळून झालेली.
आता जशी जमेल तशी आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे.
आणि ही आता हिची कणिक व्यवस्थित मळून थोडंसं नरम करून त्याला आपल्याला दहा मिनटासाठी झाकून ठेवायचं, कारण दहा मिनटामध्ये ते चांगलं मुरलं जातं. म्हणजे त्या दोन्हीचं जे की साखर दूध त्यामध्ये मिसळलेलं आहे ते व्यवस्थित मिक्स होऊन, म्हणजे मिक्स तर झालेलं आहे पण व्यवस्थित ते राहतं. तर दहा मिनटं आता आपण मुरायला ते पीठ ठेवलेलं आहे आणि तोपर्यंत आपण थोडंसं काहीतरी घरा घरातली पण आवरावरी करून घ्यावंच लागेल, कारण आता जायचं म्हटलं तर घरामध्ये काही ठेवता पण येत नाही आपल्याला. फ्रीजमध्ये काही असेल तर ते खराब होण्याचं तर ते काढून त्याला व्यवस्थित ठेवावं लागतं. कारण बघा बायकांना कुठेही सात आठ दिवसासाठी जर बाहेर जायचं असलं तर घरामध्ये काहीच आपल्याला ठेवायला जमत नसतं, एवढी एवढी तेवढी गोष्टसुद्धा. तर आता आपली इथं दहा मिनटं झालेले आहेत, तर बघूया. हां, छानपैकी उंडा हा आपला मुरलेला आहे. तर आता आपल्याला त्याचे शंकरपाळे आपण लाटून घेऊया.
आता शंकरपाळ्यासाठी छोटे छोटे अगोदर आपण गोल करून ठेवायचे, म्हणजे आपल्याला ते पटकन त्याचे लाटून शंकरपाळे कापायसाठी हे होईल.
काय
कारण आता बघा प्रत्येक वेळेला त्याचं प्रमाण किती किती होतील पोळ्या, म्हणजे ते जे आपण अगोदर पोळी लाटूनच शंकरपाळे कापणार आहोत ना, त्याच्यामुळे अगोदरच त्याचे असे छोटे छोटे गोल करून घ्यायचे आणि नंतर शंकरपाळे लाटायला आपल्याला सुरुवात करायची आहे. शंकरपाळे लाटून पूर्णपणे बनतील तर खरंच आता उद्या आपल्याला आज लवकर जायचं, तर त्यामुळे माझं पण आता काल करणंच झालं नाही बघा, कोणी पाहुणे ये काय ये, त्यामुळे आजच सगळं करण्याचं म्हणजे तर थोडी घाईच झाली. म्हटलं आता नाश्त्याला पण काहीतरी नेणं आणि रिकाम्या हातानं जाऊ नये हे पण असतं, म्हणून थोडेसे शंकरपाळे आता छानच झालेत बघा. मला तर वाटते ते कुरकुरीत झाले असतील खुसखुशीत. आणि ते करत करत पण थोडंसं आवरावरी पण बा बाजूची करून घेतली की म्हटलं चला आता आपल्याला जायचं म्हटलं तर किचन पण व्यवस्थित आवरून घ्यावंच लागेल. आणि ह्या सर्व गोष्टी ते एक विचार मनातही आला की चला तिथे आपल्याला रूम मिळेल का, रूम कशी मिळेल. आणि रूम तर आता केलेलीच होती, पण एवढ्यासोबत आपलं जमेल का, कारण आता मग मुलगी म्हणली की अगं आई कुठे तर गेलं तर आपल्याला ॲडजस्ट करून घ्यावंच लागतं जसं असेल तसं. आणि ॲडजस्ट केल्याशिवाय आपल्याला कसं बरं, म्हणजे मग देवच घडणार नाही ना ॲडजस्ट केल्याशिवाय. आपल्या घरच्यासारखी सुविधा तर कुठे मिळतच नसते आणि पंढरपूरसारख्या याच्या
अशक्यच.